गेल्या तीन वर्षांपासून नाशिक महानगरपालिकेत प्रशासन असल्याने प्रभागातील नागरिकांची विविध विकास कामे करण्यासाठी मोठी अडचण येत होती. प्रभाग क्रमांक सव्वीसच्या नगरसेविका हर्षदाताई समाधान गायकर यांनी सतत पाठपुरावा केल्याने महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी प्रभागातील विविध विकास कामांसाठी विशेष निधी उपलब्ध करून दिला. याच दरम्यान नवरात्र उत्सव असल्याने माजी नगरसेविका हर्षदाताई गायकर यांनी संपूर्ण नऊ दिवस प्रभागातील विविध विकास कामांचा शुभारंभ करून हा नवरात्र उत्सव साजरा करत आहे. रविवार दिनांक सहा ऑक्टोबर रोजी सकाळी सिडको विभागातील प्रभाग क्रमांक सव्वीस मधील कामटवाडे शिवारातील पांडवनगरी येथील स्वातंत्र्यवीर सावरकर उद्यानात पेवर ब्लॉक बसवणे तसेच ग्रीन जिम साहित्य बसवण्याच्या विकास कामाचा शुभारंभ करण्यात आला. तर सायंकाळी मोगलनगर येथील ओपन स्पेसमधील समाज मंदिर परिसरात पेवर ब्लॉक बसवणे, प्रवेशद्वाराला चक्री गेट बसवण्याच्या विकास कामाचा शुभारंभ परिसरातील महिला व नागरिकांच्या हस्ते श्रीफळ वाढून करण्यात आला. तसेच मनपाच्या समाज मंदिराला रंगरंगोटी करून परिसरातील नागरिकांच्या लोकोपयोगी उपक्रमाकरिता महिला मंडळाच्या ताब्यात देण्यात येणार आहे. या शुभारंभ कार्यप्रसंगी उपस्थित महिलांच्या हस्ते माजी नगरसेविका हर्षदाताई गायकर यांचा शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. गेल्या अनेक दिवसांपासून दुर्लक्षित असलेल्या समाज मंदिराच्या प्रांगणात पेवर ब्लॉकसह विविध विकास कामे होत असल्याने या प्रसंगी परिसरातील नागरिकांनी हर्षदाताई गायकर यांचे आभार मानत कौतुक व्यक्त केले.
तर मोगलनगरमधील ही जी गार्डनची समस्या होती ही खूप खूप पूर्वी वर्षापासून आहे आणि एकदम दुर्लक्षित जागा आहे. समाज मंदिर पण दुर्लक्षितच होतं इथं. आणि ताईंनी इथं पुढाकार घेतला आणि इथं जी भूमिपूजन केलं तर आम्हाला सगळ्यांना खूप आनंद झाला. त्याबद्दल आपण टाळ्या वाजून त्यांचा आभार व्यक्त करूया ताईंचं. आणि खरंच खरंच खूप धन्यवाद सगळ्यांच्या वतीने, मोगलनगर वासियांच्या वतीने मी सगळ्यांना धन्यवाद.
मोगलनगर येथील जो काही हा भूखंड आहे दुर्लक्षित होता, येथील सामाजिक कार्यकर्त्या नगरसेविका गायकर मॅडम यांनी आज त्याचं भूमिपूजन करून तेथे एक चक्री गेट बसून हा जो काही सभागृह आहे येथील महिला भगिनींची कमिटी करून त्यांच्या हातात तो देणार आणि जेणेकरून इथल्या लोकांना त्याचा चांगला वापर करता येईल आणि सर्वांना उपयोगी होईल असा निश्चय त्यांनी केलेला आहे. आणि ह्या निश्चयाला येथील ह्या सर्व मोगलनगर परिसरातील जेवढे काही महिला भगिनी बांधव येथे राहणारे जे रहिवासी असतील त्यांचं त्यांना अनुमोदन आहे आणि मॅडम यांना कायमस्वरूपी त्यांचं सहकार्य राहील असं इथल्या नागरिकांनी व्यक्त केलं.
प्रभाग क्रमांक सव्वीस मधील शाहूनगर परिसरात मनपा सभागृहाच्या प्रांगणात पेवर ब्लॉक बसवणे अंतर्गत रस्त्याचे काँक्रिटीकरणाच्या विकास कामाच्या शुभारंभाच्या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी माजी नगरसेविका हर्षदाताई गायकर यांच्या हस्ते प्रथम आरती संपन्न झाली.
या विकास कामाच्या शुभारंभ प्रसंगी हर्षदाताई गायकर व समाधान गायकर यांच्यासह मान्यवरांचा शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तर उपस्थित सर्व मान्यवरांच्या व परिसरातील नागरिकांच्या हस्ते पूजन करून तसेच श्रीफळ वाढून या विविध विकास कामांचा शुभारंभ संपन्न झाला. या प्रसंगी उपस्थित नागरिकांनी हर्षदाताई गायकर यांचे आभार व्यक्त केले.
त्यामुळे त्यांचं आपण अभिनंदन.
नगर समाज संस्थातर्फे अ, अक्षता कुठल्या वॉर्डच्या नगरसेविका हर्षदा गायकर यांचं मनपूर्वक स्वागत. तुमचे आता अ, हे फाईल्स बऱ्याच दिवसाचं पेंडिंग होतं, तर ते जे मार्गी लावलंय त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.
आमचे मार्गदर्शक माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी या विविध विकास कामांसाठी विशेष निधी उपलब्ध करून दिला. तसेच या नवरात्र उत्सवानिमित्त माजी नगरसेविका हर्षदाताई गायकर यांनी सर्वांना शुभेच्छा व्यक्त केल्या.
आणि शारदीय नवरात्राच्या निमित्ताने आज संपूर्ण प्रभागामध्ये आम्ही अ, विकास कामांचा धुमधडाका लावला असं म्हणायला हरकत नाही. खरं तर अ, सांगताना आनंद होतोय की माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी त्यांच्या नगरविकास निधीतून प्रभागातील विकास कामांसाठी एक नगरसेवक म्हणून त्यांनी आम्हाला पुरेसा निधी उपलब्ध करून दिला आणि त्याच अनुषंगाने आम्ही प्रत्येक विभागामध्ये जिथे आवश्यक आहे अशा ठिकाणी आपण अ, कामं पकडली आहेत आणि त्या कामाचा भूमिपूजन सोहळा आज पार पडतोय. आणि जवळजवळ मला असं वाटतं कालपासून हे आत्तापर्यंत जवळजवळ आठवं ते नववं उद्घाटन आहे आणि येत्या नऊ दिवसामध्ये आपण असा धडाका सुरू ठेवतोय. पण यात विशेष सांगायचे म्हणजे आपण नुसतं भूमिपूजन करून निघून जात नाही, तर लगेच दुसऱ्या दिवशी काम पण सुरू करण्यासाठी आपण कटिबद्ध आहोत असं मला सांगावंसं वाटतं. आपण आज इथे शाहूनगर सभागृह, शाहूनगर इथे आपण भूमिपूजनाचा कार्यक्रम पार पडला आहे. त्याच्यामध्ये आपण प्रामुख्याने पेव्हर ब्लॉक, त्यानंतर रिटर्निंग वॉल जी खराब झाली आहे ती रिपेअरिंग आणि सभागृहाचे दुरुस्तीकरण अशा कामाचा आपण इथे भूमिपूजन सोहळा पार पडलेला आहे. त्यामुळे निश्चितच अ, येत्या काळामध्ये हा एक स्व- स्वच्छ असा भाग किंवा स्वच्छ असा सभागृह हे लोकांच्या उपयोगात येणार असं म्हणायला हरकत नाही आहे. त्यामुळे आमच्या सगळ्या नागरिकांच्या वतीने मी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचा मनापासून आभार व्यक्त करते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शाहूनगर येथील महिला भगिनींच्या हस्ते माजी नगरसेविका हर्षदाताई गायकर यांचे औक्षण करून पेढा भरवत गायकरताईंना पुढील वाटचालीसाठी भरभरून शुभेच्छा दिल्या. या सर्व विविध विकास कामाच्या शुभारंभ कार्यक्रमाप्रसंगी मधुकर साळुंके, विनायक बिल्डीकर, वेडू सैंदाने, काशीनाथ मोरे, महेश साळुंके, दीपक बोरोले, सुनीता कहाणे, चव्हाण मावशी, कदम मावशी, साळुंखे मावशी, शिंदे आजी आदींसह पांडवनगरी येथील स्वतंत्रवीर सावरकर उद्यान, मोगलनगर मनपा समाज मंदिराच्या परिसर तसेच शाहूनगर या परिसरातील नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. NCN News साठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.